स्टेशन रोडची उंची न वाढवता रस्ता उकरून काम करावे, हनुमंत कुंभार गुरुजींची मागणी. मोडनिंब स्टेशन रोडचे डांबरीकरण करताना उंची वाढवू नये अशा मागणीचे निवेदन कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर उपविभाग कुर्डवाडी यांना दिले असल्याचे जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वयक संनियंत्रण समितीचे सदस्य हनुमंत कुंभार गुरुजी यांनी सांगितले. मोडनिंब स्टेशन रोडचे डांबरीकरण होण्याच्या मार्गावर आहे. सध्याच्या रस्त्याच्या उंचीमुळे रस्त्यावर पडलेले पावसाचे पाणी नजीकच्या दुकानात व घरात शिरते, त्यामुळे त्रासही होतो आणि नुकसानही होते. हे टाळण्यासाठी आणि रस्त्याची उंची कमी करण्यासाठी स्टेशन रोडचे डांबरीकरण करण्यापूर्वी रस्ता सुमारे 3 फूट खोल उकरावा, नंतर प्लॅनप्रमाणे डांबरीकरण करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर, उपविभागीय अभियंता उपविभाग कुर्डवाडी यांना देण्यात आले असल्याचे सोलापूर जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष हनुमंत कुंभार गुरुजी यांनी सांगितले.